सिंधुदुर्गमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. सिंधुदुर्ग जिल्हाधिकाऱ्यांची तडकाफडकी बदली, आता पुण्यात महत्त्वाची जबाबदारी. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजकोट किल्ल्यावरील पुतळा कोसळल्यानंतर राज्यभरातून तीव्र संतापाची लाट उसळली आहे. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी घडलेल्या घटनेबाबत महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेची माफी मागितली. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी पालघर दौऱ्यासाठी आले असता त्यांनी सुद्धा सिंधुदुर्गमधील घटनेबाबत महाराष्ट्राची आणि शिवभक्तांची माफी मागितली. मात्र महाविकास आघाडीकडून राज्य सरकारचा निषेध नोंदवत राज्यभर आंदोलन करण्यात आले आणि त्यामुळे शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याचं राजकारण होत असल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांकडून केला जात आहे. त्यातच आता सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांची तडकाफडकी बदली करण्यात आली असून महाराष्ट्र राज्य फार्मिंग कॉर्पोरेशन पुणेच्या व्यवस्थापकीय संचालकपदी त्यांना नवी नियुक्ती देण्यात आली आहे. तर हाफकिनचे व्यवस्थापकीय संचालक अनिल पाटील यांची सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. किशोर तावडे यांनी 23 ऑगस्ट 2023 रोजी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार स्वीकारला होता. त्यांच्या कालावधीत भारतीय नौसेना दिन मालवणमध्ये साजरा करण्यात आला होता. तसेच राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बांधण्यात आला होता. मात्र छत्रपतींचा हा पुतळा अगदी 8.75 महिन्यातच कोसळला. त्याचा वादंग अद्यापही संपूर्ण महाराष्ट्रात सुरूच आहे आणि या दुर्घटनेवरून राज्य सरकारला विरोधकांनी चांगलंच कोंडीत पकडलंय. तसेच त्या अगोदर देखील पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा थेट मीडिया समक्षच जिल्हाधिकारी किशोर तावडे यांच्या प्रशासकीय कारभारावर तावडे यांच्या उपस्थितीमध्ये उघड नाराजी व्यक्त केली. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी तावडे यांची झालेली तडकाफडकी बदली हा चर्चेचा विषय बनला आहे. Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.